मित्रांनो नमस्कार. होळी झाली, आता आली रंगपंचमी. मग झाली की आमची रंगपंचमीची तयारी सुरू. हे बघा आमचा मल्हारी काय करतोय, मलाच काय कळना झाले. बाहेर चाललेलं हा
दिसाले.
कुठे जायचं?
ए तू काय कर माहिती, व्हिडिओ काढतो अं, फक्त ते गुलाबी गुलाल ना.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही बघता हा आपला अवतार. तर मित्रांनो काय चालू आहे? तर मित्रांनो आपला मल्हारी धोटे, हे बघा मल्हारी, मल्हारी हा शूट करायला लागलाय. शूटिंगसाठी हे आपल्याला एकदम असं कलर मेट करून टाकले, कलरफुल. म्हणजे उद्या येणारी रंगपंचमी, रंगपंचमीला मल्हारी म्हणला संजय मामा तुमचा फोटो भारी काढू, काय तर करूया म्हणल्यावर तरी युनिक काय तर करायला लागलाय. बघूया आता पुढचं काय करतोय, अजून काय नाही. चला.
ए बाईट दोन मिनिट बंद कर.
तर बघा मित्रांनो, इथं आमचा डायरेक्टर मल्हारी जसा मला सांगतोय तसं करण्याचा मी प्रयत्न करतोय. आता ही युनिक जनरेशन म्हणजे आत्ताची पोरं वेगवेगळे अँगल असं करा तसं करा म्हणून सांगते. तर आता आपल्याला तर काय हे जमत नाही बाबा, पण तरी बी करण्याचा प्रयत्न करतोय. मल्हारीचा प्रयत्न खूप मोठा आहे की त्याला वाटतंय की आपला मामा, आपल्या मामाचं फोटो असतील, व्हिडिओ असतील, खतरा दिसले पाहिजे, म्हणून ही त्याची तयारी चालू आहे बघा. तर सांगेल तसं मी करण्याचा हातवारे बघत सगळं प्रयत्न करतोय. मित्रांनो, तर ही तयारी कशीच चालू आहे तुम्ही बी आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर इकडं मल्हारीच्या हातात मोबाईल आहे, जवळ दोन मित्र आहेत. तर बघा एका व्हिडिओ असेल किंवा फोटो असेल त्याच्यासाठी किती मेहनत आहे बघा, किती कष्ट घ्यावं लागते. तुम्हाला वाटतं की असंच व्हिडिओ तयार होत असेल, अहो व्हिडिओसाठी किती रावले, काय काय करावं लागते राव. तुम्ही म्हणताय की राव एक मिनटाचा व्हिडिओ लाव, तुम्ही काय असंच केला तसंच केला, पण इथं बघा कसं असतंय. हा लय तयारी करावं लागते, नुसती एकट्यानं नाही, कॅमेरावाला लागतंय, त्याच्यासोबत दोन चार पोरं लागते ती, मग कुठं जाऊन एक ते दीड मिनिटाचा व्हिडिओ तयार होते. आता ही व्हिडिओ तयार झाल्यानंतर मित्रांनो बघा तुम्ही कसा होणार आहे कसा नाही.
पाटील हो पाटील आभार. ए खतरनाक आला का? कलर आणाला आणले पाच पाच.
मित्रांनो फायनली आपलं शूट झालेलं आहे. तर शूट आपल्या ह्या मल्हारीने केलंय. मल्हारी आमच्या इथला एडिटर एक नंबर आहे बरं का. एडिटर म्हणलं तर किडा आहे बरं का, किडा. फोटो असू द्या, व्हिडिओ असू द्या, एकदम फिल्मी टाईपचं सगळं शूट करतोय, बरोबर?
Cinematic cinematic
cinematic cinematic shoot करते. तर बघा तुम्हाला वाटतंय की एखादा फोटो जर काढायचं म्हणलं तर क्रिएटरसाठी म्हणजे व्हिडिओ बनवण्यासाठी किती अवघड असतं. तुम्ही रीलमध्ये रीलमध्ये बघितलंय, पण आता तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवलंय. तर फायनली व्हिडिओ संपलेला आहे. बघा एवढी ही अवस्था करून घ्यावं लागते मित्रांनो. एखादा फोटो करायचा म्हणलं, व्हिडिओ करायचा म्हणलं, तुमचं कसं आहे
एडा एका व्हिडिओ मागची अं, हे मेहनत आहे म्हणजे.
हा, ही एका आता ही तर ही तर व्हिडिओची नाही, फोटोच्या मागची मेहनत आहे.
तुम्हाला एक मिनिटाचा वाटेल त्यामागे अर्धा तासाची मेहनत आहे. फोटोच्या मागची मेहनत आहे.
मित्रांनो, एखादा फोटो काढायचं म्हणलं तर त्याचीच मेहनत ही तुम्हाला दाखवली आहे. व्हिडिओ काढायचा असेल तर किती मेहनत घ्यावं लागते मित्रांनो. तर तसं ही चालू आमचं बघा, फायनल आमचं शूट झालेलं आहे. तर बघा ही सगळी अवस्था बघा.
काम करून विचार कर.
तर मित्रांनो, ह्यासाठी दाखवायचा तुम्हाला ही व्हिडिओ बघितल्यावर नक्कीच आमच्या व्हिडिओला लाईक करत जावा. आम्हाला बरं वाटतं हो, अजून आम्हाला नवनवीन असं काहीतरी व्हिडिओ काढायला नवीन नवीन काढू वाटतं, तुम्हाला काहीतरी असं दाखवू वाटतंय. तर मित्रांनो ठीक आहे, कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.